आता नक्की सांगा आम्हाला, आमची लाईव्ह चालते का?
एवढं चोरून का बोलती?
आता नक्की सांगा, आमची लाईव्ह चालते का? कमेंट करून सांगा.
जेवतो दे.
डोल मैना डोल डोल. अच्छा सिला दिया मैंने तेरे प्यार का.
आवाज येतोय का आता? आणि लाईव्ह चालते का?
नक्की सांगा आम्हाला.
लाईव्ह कशी चालते? अटकतंय का? आवाज येतोय का आमचा? कमेंट करा कोणतरी. चार जण बघतायत, लवकर कमेंट करा.
हम्म. लाईक पण करा, कमेंट पण करा.
लाईक करा मित्रांनो, कमेंट पण करा.
Like subscribe.
Like subscribe करा सगळ्यांनी.
पटापट पटापट कमेंट करून सांगा. Comment comment.
तुला असं वाटे ना का अति करा नाही तू. हम्म
तिथं कमेंट कुठे कमेंट येत आहेत?
कमेंट आडे दिसतील.
ह्या साईडला
हम्म.
कमेंट करून सांगा लाईव्ह आमचं कोण कोण बघतंय.
काय झालंय? चालत नाही की उठले.
चालते, पण नीट ॲडव्हर्टाईज चालेल म्हणून पब्लिक जास्त येणार नाही, कारण ही व्हर्टिकल लाईव्ह ॲडव्हर्टाईज लाईव्ह घेतली दादा. मग आता काय करणार आहे? दुसरा काही पर्यायच नाहीये लाईव्ह घ्यायला. तिकडं लाईव्ह चालत नाहीये. आता लई ॲडव्हर्टाईज येत जाईल मध्ये मध्ये. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का माझा? येतोय की. लाईक करा फक्त सगळ्यांनी. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा.
लाईक, सबस्क्राईब आणि सुपर चॅट पण करा, मेंबरशिप पण घ्या. काय झालंय?
लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा. तुमच्यासाठी मी आज लॅपटॉपवर लाईव्ह चालू केली. नाही, माईक नाही लावलाय, कारण लॅपटॉपला माईक लावायला जागा नाहीये, त्यामुळं माईक नाही लावलाय. आवाज बारीक येतोय ना? आम्हीच बारीक बोलतोय.
आवाज येतोय? आवाज येतोय का?
आणि मी नाही का लॅपटॉप मधून लाईव्ह घेतोय, कारण तिकडून मोबाईल मधून लाईव्ह चालत नाहीये. मोबाईल नेटवर्क मध्ये ठेवलाय आणि इकडून लॅपटॉप मधून लाईव्ह घेतोय.
हम्म.
तर सगळ्यांनी लाईक कमेंट करा.
काय झालंय? पब्लिक वाढू द्या, वाढू द्या.
एवढ्या शॉर्ट मधून कोणी येणार नाही. जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढे येऊ शकतील.
व्हर्टिकल लाईव्ह जर झाली ना मग होऊन जाईल.
ती कशी असते वाटते?
उभी लाईव्ह.
हम्म.
आपण मोबाईलमध्ये उभीच होते ना.
हम्म.
चल.